मंडळी, कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे येणारं नवीन वर्ष इच्छापूर्ती करणारं ठरू शकतं. घर किंवा वाहन खरेदी करण्याची तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते. नोकरी शोधणाऱ्यांसाठी सुद्धा त्यांचं करिअर उंचीवर जाईल आणि चांगली प्रगती त्यांची या नवीन वर्षामध्ये होऊ शकते. हे झालं साधारण दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असेल याबद्दल. पण त्यातल्या त्यात जानेवारी महिन्यामध्ये नक्की कोणत्या चांगल्या घटना घडणार आहेत, कोणत्या गोष्टींमध्ये काळजी घ्यायची आहे ते आता आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. कन्या राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना हा करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने नवीन शक्यतांची दारं उघडणारा ठरणार आहे. या महिन्यात तुमची नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील आणि तुम्हाला घरातील तसंच तुमचे जे सहकारी आहेत त्यांचं सुद्धा सहकार्य आणि पाठिंबा मिळताना दिसेल. थोडक्यात काय तर महिन्याची सुरुवात सकारात्मक गोष्टींनी होईल. महिन्याच्या सुरुवातीपासूनच भाग्य तुम्हाला साथ देईल. त्याचबरोबर करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यश आणि आर्थिक लाभ मिळताना सुद्धा दिसेल. तुम्ही बऱ्याच काळापासून तुमचा व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने विचार करत असाल तर तुमची ती इच्छा या वर्षामध्ये पूर्ण होऊ शकते. फक्त कन्या राशीच्या लोकांनी जानेवारी महिन्यामध्ये करिअरच्या दृष्टीने ज्या चांगल्या संधी तुमच्यासमोर येणार आहेत त्या गमावण्याची चूक मात्र करू नये, कारण त्यानंतर मात्र त्यांना वाट पाहावी लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या क्षेत्रामध्ये तुमचा सन्मान वाढेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना काही अडचणी येऊ शकतात, पण त्या अडचणींवर मात केली तर आर्थिक लाभ सुद्धा मिळेल. आता नोकरदार महिलांसाठी खास करून सांगायचं झालं तर थोडा काळ कठीण आहे, कारण त्यांना घर आणि कामाचा समतोल साधण्यात काही अडचणी येऊ शकतात जानेवारी महिन्यापुरतं. पण तेवढं तुम्ही साधलं तर जानेवारी महिना तुम्हाला सकारात्मक गोष्टी देऊन जाईल. आता जर तुम्ही बेरोजगार असाल आणि खूप दिवसांपासून नोकरी शोधत असाल तर जानेवारी महिना तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. त्यामुळे तुमचे प्रयत्न वाढवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करिअर किंवा व्यवसायात कोणतंही मोठं पाऊल उचलण्याआधी तुमच्या हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. फक्त महिन्याच्या मध्यामध्ये तुमचा जरा कुटुंबातील सदस्यांसोबत मतभेद मात्र होऊ शकतो, तिथे तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. नातेसंबंधांची तसंच आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची आरोग्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल. तसं तर तुमच्या करिअरच्या दृष्टीने तुम्ही जो काही निर्णय घेणार आहात त्या निर्णयात तुमच्या साथीदाराची, तुमच्या जोडीदाराची तुम्हाला साथ मिळणार आहे. तुमच्या निर्णयाला ते पाठिंबा देताना दिसतील, ज्यामुळे तुमचं बळ वाढेल. काही समस्या तुम्हाला तुमच्या नवीन कामाला सुरुवात करताना येऊ शकतात, पण तुमच्या जोडीदाराच्या साथीने तुम्ही प्रत्येक समस्येवर मात करू शकाल. आर्थिक बाबतीत जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला थोडे चढ उतार जाणवू शकतात.
तुम्ही पैसे कमवाल पण खर्चही त्या प्रमाणात होतील आणि त्यामुळे मग पैसा वाचत नाहीये असं तुम्हाला वाटेल. त्यासाठी महिन्याच्या सुरुवातीलाच पैशांचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इतरांवर अवलंबून न राहता तुम्ही तुमची कामं वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील सदस्यांशी समन्वय तुम्हाला ठेवावा लागेल. भाऊ किंवा बहिणीसोबत मिळून काम केलं तर लाभ मिळेल. कोणतेही निर्णय विचारपूर्वक घ्या. खास करून मालमत्ता खरेदी विक्री संदर्भासाठी हा महिना चांगला आहे. विद्यार्थ्यांसाठी मात्र हा महिना थोडा कठीण जाऊ शकतो. मन भटकतंय, अभ्यासात लागत नाहीये असं वाटू शकतं. त्यासाठी तुम्हाला प्रयत्नपूर्वक अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं लागेल, मेहनत करावी लागेल. त्यासाठी तुम्ही स्वतःला प्रेरित करणारी, मोटिवेट करणारी काही पुस्तकं वाचू शकता किंवा काही व्हिडिओ, पॉडकास्टही ऐकू शकता, ज्यातून तुम्हाला अभ्यासासाठी मार्गदर्शन मिळेल. मित्रांनो, हे झालं जानेवारी महिन्याबद्दल. पण तुम्हाला जर संपूर्ण दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामध्ये संपूर्ण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुमची आर्थिक स्थिती, त्याचबरोबर तुमची मानसिक स्थिती, तुमची करिअरची स्थिती कशी असणार आहे याबद्दल सविस्तर सांगण्यात आलंय. कुठले उपाय तुम्ही यावर्षी करावेत ते सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलंय. कन्या राशीच्या लोकांसाठी खास करून गणपतीच्या उपासनेसंदर्भात उपाय सांगण्यात येतात. कन्या राशीचा स्वामी आहे बुध ग्रह आणि बुध ग्रहाची देवता आहे गणपती बाप्पा आणि म्हणूनच गणपती बाप्पाशी संबंधित उपाय केले असता कन्या राशीच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या करिअरमध्ये अडचणी येत आहेत तर तुम्ही रोज अथर्वशीर्षाचं पठण करू शकता किंवा दर चतुर्थीला एकवीस वेळा अथर्वशीर्ष पठण करू शकता. एकवीस वेळा अथर्वशीर्ष म्हटल्याने एक आवर्तन पूर्ण होतं आणि ही एक प्रकारची साधना आहे जी मनात संकल्प करून जर तुम्ही सुरू केली तर तुमची इच्छित मनोकामना निश्चितच पूर्ण होते. जानेवारी महिन्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर कुछ खट्टा कुछ मीठा असा हा जानेवारी महिना तुमच्यासाठी जाऊ शकतो. संमिश्र स्वरूपाचा. काही गोष्टी चांगल्या घडतील, काही गोष्टी थोड्या मनाविरुद्ध घडतील, पण निश्चितच त्यामध्ये सकारात्मक गोष्टी जास्त असतील. त्यामुळे तुमची वर्षाची सुरुवात चांगली होईल हे नक्कीच.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.